गेल्या काही दिवसांपासून शहरात वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. ठाणे पोलिसांनी वाहतुकीसंदर्भात अडचणी असल्यास नागरिकांसाठी मदत क्रमांक जाहीर केले. वाहतूक शाखेच्या 18 उपविभागांसाठी 18 क्रमांक प्रसारित करण्यात आल्याची माहिती ठाणे पोलिसांनी दिली आहे. ठाणे शहरात विविध प्रकल्पांची सुरू असलेली कामं, खड्डे यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले. घोडबंदर, मुंबई नाशिक महामार्ग, पूर्व द्रुतगती महामार्गावर दररोज वाहतूक कोंडी होत आहे. वाहतुकीसंदर्भात काही अडचणी आल्यास नागरिक एक्स या समाज माध्यमांद्वारे पोलिसांसोबत संपर्क साधत असतात. परंतु आता ठाणे पोलिसांनी ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराच्या 18 उपविभागांसाठी 18 मदत क्रमांक जाहीर केले. ठाणे पोलिसांकडून आयोजित केलेल्या डिजिटल वारी या उपक्रमात या मदत क्रमांकांचा शुभारंभ करण्यात आलाय.